नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला गावाकडील अक्षय तृतीया म्हणजे आमच्या इकडे आखात बोलतात, कशा प्रकारे सेलिब्रेशन करतात ते तुम्हाला मी सांगणार आहे. आमच्याकडे ही जे बघता तुम्ही याला गौराई बोलतात. बघा ना कशी किती छान फुललेली आहे. देवाला जसे नैवेद्य ठेवतं तसं ह्या गौराईला पण नैवेद्य ठेवलं जातं. नैवेद्याचा गावाकडील सर्व लोक एकत्र येतात, गाणे म्हणतात आणि मस्तपैकी मंदिरात जातात. मंदिरामध्ये फेऱ्या मारतात, मंदिरात त्यांची पूजा केली जाते मस्तपैकी.
निघाली गलीला खेळा.
हे सगळं घेऊन नदीवर जातं. ह्यावेळेस नदीला पाणी नसतं उन्हामध्ये, पण ज्या ठिकाणी पाणी असतं त्या ठिकाणी जाऊन ती नदीमध्ये म्हणजे तिची अर्पण केली जाते. ते पूर्ण गौराई असते ती खोडावी लागते. बघा माझी आजी खोडते आणि ते बाकीचं सगळं नदीला वाहून दिले जातं. आमच्याकडे मानलं जातं की गौराईवरून म्हणजे गौराई ज्या प्रकारे येते, जशी फुलते त्यानुसार आपलं वर्षभराचं शेत येतं आहे. तर ही मान्यता खूप महत्त्वाची आहे आणि हा खूप महत्त्वाचा सण आमच्या इकडे मानला जातो, कारण की शेती ह्या गौराईवरून डिपेंड असते. गौराई फुलली की शेती पण आपली वर्षभर खूप छान फुलते असं लोकांचं म्हणणं आहे आणि हे खरं आहे. गौराई मस्तपैकी सगळे खोडून झालेले आहे. आता आम्ही घरी जाणार, देवाजवळ गौराई वाहणार आणि मस्तपैकी डोक्यात लावणार. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.